नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महापालिकेत दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिवसाच्या निमित्ताने दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी शपथ घेण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत ही शपथ घेण्यात आली आणि यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, सहाय्यक आयुक्त प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, नगर सचिव चंद्रकांत अडके, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, विशेष कार्य अधिकारी पाणीपुरवठा सुनील पाटील यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शपथवचन ज्योती सरवदे यांनी केलं.
आपल्या देशाच्या आपल्या देशाच्या अहिंसा अहिंसा व सहिष्णुतेच्या व सहिष्णुतेच्या परंपरेविषयी परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून दृढनिष्ठा बाळगून याद्वारे याद्वारे सर्व प्रकारच्या सर्व प्रकारच्या दहशतवादाचा दहशतवादाचा व हिंसाचाराचा व हिंसाचाराचा आमच्या सर्व आमच्या सर्व शक्तीनिशी शक्तीनिशी मुकाबला करण्याची मुकाबला करण्याची गांभीर्यपूर्वक गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करत आहोत. प्रतिज्ञा करत आहोत. आम्ही आम्ही प्रतिज्ञा करतो की प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्व आम्ही सर्व मानवबंधू मानवबंधू मध्ये शांती मध्ये शांती सामाजिक एकोपा वर्धिष्णू वर्धिष्णू करू. करू. तसेच तसेच मानव मानव जीवित जीवित आणि मूल्य आणि मूल्य धोक्यात आणणाऱ्या धोक्यात आणणाऱ्या विघटनकारी विघटनकारी शक्तींचा शक्तींचा प्रतिकार करू. प्रतिकार करू. जय हिंद. जय.